हे कोण प्रतिनिधी पाठवले?
लोकनेते जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शस्त्रक्रियेतून अपघातग्रस्त रुग्णाचे पाय वाचले. मिरज. लोकनेते जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मागील चौदा वर्षापासून अखंड सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरातून पुन्हा एकदा रुग्णसेवेचे अद्वितीय उदाहरण घडले आहे. मिरज तालुक्यातील बेळंकी गावातील एका अपघातग्रस्त व्यक्तीचा पाय गंभीर जखमी होऊन हाडे तुटली होती. खाजगी रुग्णालयात उपचारासाठी तब्बल दीड लाख रुपयांचा खर्च सांगण्यात आला होता. आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने कुटुंब मोठ्या संकटात सापडले. याची माहिती मिळताच मिरज शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माई यांनी तत्परतेने आरोग्य जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुबभाई बारगीर यांच्याशी चर्चा करून ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर अभिजित कदम यांना रिपोर्ट दाखवला. त्यानंतर तातडीने रुग्णाच्या शस्त्रक्रियेची व्यवस्था करण्यात आली. विजयदादा माई व सहकाऱ्यांनी रुग्णाला सेवा सदन हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आवश्यक तपासण्या पूर्ण करून डॉक्टर अभिजित कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. विशेष म्हणजे संपूर्ण ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. आज रुग्णांच्या भेटीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्हा अध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे, मिरज शहराध्यक्ष अभिजितदादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माई, महिला शहराध्यक्ष सौ शारदाताई माई, युवक नेते आकाशभैया कांबळे व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. या कार्यात आरोग्य जिल्हा प्रमुख आयुबभाई बारगीर, शहराध्यक्ष अभिजितदादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माई व युवा जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष अजिम मुल्ला यांनी विशेष परिश्रम घेतले. रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा या भावनेतून कार्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली व राहत मेडिकल फाउंडेशनने पुन्हा एकदा समाजासमोर लोकसेवेचे दर्शन घडवले आहे.
नेते, सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, माजी मंत्री आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिरांतर्गत आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून पोपट बाबर नामक बेळंकीचे पेशंट होतं. अपघातामुळे त्यांच्या पायाच्या हाडाचे चार तुकडे झाले होते. त्यांना एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दीड ते दोन लाख रुपये ऑपरेशनचा खर्च सांगितला होता. त्यांच्या नातेवाईकांनी आमचे विजयदादा माळी यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी आम्ही सर्वांनी त्यांची भेट घेतली आणि सेवा सदन हॉस्पिटलमध्ये अभिजित कदम सरांना भेटून त्यांचं आम्ही ऑपरेशन पूर्णपणे मोफत करून आज त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे.